नमस्कार, मी सचिन शिवाजी खोपडे.
मी गार्गी सचिन खोपडे.
आम्ही दोघे सुद्धा तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं आमच्या इंद्रधनुष्य या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करीत आहोत. हा व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर सर्वांना एक नम्र निवेदन की ह्या व्हिडिओमध्ये एका लहान मुलाचा आवाज येऊ शकतो, त्याच्या रडण्याचा खिदळण्याचा सुद्धा आवाज येऊ शकतो, कारण की मुक्ता म्हणून आमच्या 4 महिन्याचं एक स्फोटक मूल ह्या व्हिडिओ काढताना उपलब्ध आहे, त्याच्यामुळं तेवढं तुम्ही सांभाळून घ्या. खरं तर आता दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन झालं आणि अत्यंत थोर विदुषी तारा भवाळकर या त्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष होत्या. विशेष म्हणजे ते साहित्य संमेलन भारताच्या राजधानीत दिल्लीत होतं. ती दिल्ली महाराष्ट्राने राखली, त्या दिल्लीवर महाराष्ट्राने राज्य केलं, त्या दिल्लीचा बादशाह महाराष्ट्राने मनानुसार बदलला, बसवला, काढला. तो कशाच्या बळावर? तर तो फक्त महाराष्ट्राच्या शौर्याच्या बळावर. आणि हे महाराष्ट्राचं शौर्य आपल्या समृद्ध लेखणीतनं मांडलं आहे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी लेखक कुसुमाग्रज म्हणजेच आपल्या विवा शिरवाडकरांनी. समरभूमीचे सनदी मालक ही कविता आपल्या पुढं आम्ही सादर करीत आहोत.
समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धांचे मानकरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी.
घोरपडीला दोर लावणी पहाड दुर्घट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद धडाने लढलेले, खंदकातल्या अंगावरती हसत खेळत पडलेले, बाप असे कळी काळ आमुचा कीर्त गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी.
या मातीने दिला वारसा कठोर छाती दगडाची, दिली नद्यांनी ध्येयासाठी समर्थता बलिदानाची. पाड डोंगर येथे संगती अजिंक्यता अभिमानाची, जगदंबेचा पालव येथे लढवय्यांचा सदाशिरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी. करवत कानस कोणी चालो पिको कोणी शेतमळा, कलम कागदावरी राबो धरो कोणी हातात तुळा. करात कंकण असो कोणाच्या वबाळावर गंध टिळा, शिंग मनोरयावरी वाजती उभी छावणी घरोघरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी.
पोलादी निर्धार आमुचा असुरबळाची खंत नसे, स्वतंत्रतेच्या संग्रामाला विजया वाचून अंत नसे, श्रद्धा हृदयातील आमुच्या वज्राहुनी बळवंत असे, मरण मारुनी पुढे निघाले गर्वतयांचा कोण हरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी.
भरतभूमीचा वत्सल पालक देवमुनींचा पर्वत तो, रक्त दाबुनी उरात आम्हा अर्धस्वराने पुकारतो. हे साह्य चला हे साठपुडा शब्द अंतरा विदारतो, त्या रक्ताची त्या शब्दाची शपथ आमच्या जळे उरी, रणफंदीची जात आमची कोण आम्हा भयभीत करी.
जंगल जाळा परी मराठा पर्वत श्रेष्ठा उठला रे, वनव्याच्या आडदांड गतीला आता अडसर कुठला रे. तळातळातून ठेचून काढू हा गनिमाचा घाला रे, स्वतंत्रतेचे निशान आमचे अजिंक्य राहो धरोवरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी. धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ, ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या सर्व मराठी बांधवांसोबत ही कविता शेअर करा आणि हो, आमच्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.